आपली पिढी ना कात्रीत सापडलेली पिढी आहे. म्हणजे काय झालंय, लहानपणापासून आपल्यावर काय बिंबवलं गेलं होतं, की कोणतीही गोष्ट आपण जेव्हा ठरवतो तेव्हा ती पूर्ण झाल्याशिवाय कुणाला सांगायची नाही. आपण काय खातोय, आपण काय खरेदी करतोय, आपल्या मनात काय आहे, हे कुणाला सांगायचं नाही. सगळं पूर्ण झालं की मग सांगायचं. का तर नजर लागते. सगळेच लोकं सारखे नसतात. सगळ्यांनाच तुमच्याबद्दल चांगलं वाटत नाही वगैरे वगैरे. आता नवी पिढी आपल्याला काय सांगते, असं काही नसतं. आपलं मन स्वच्छ ठेवायचं, आपण पॉझिटिव्ह राहायचं, आपण चांगलं चांगलं मॅनिफेस्ट करत राहायचं. कुणाच्या विचारामुळे आपलं काही बदलत नाही. आपली डेस्टिनी ठरलेली आहे. मला असा प्रश्न पडतो, आपल्यावर बिंबवलं गेलंय एक, आता नवी पिढी सांगते एक. आपल्यासारख्या या मध्ये अडकलेल्या लोकांनी नक्की करायचं तरी काय? कारण त्यांचंही पटतं कधी कधी आणि यांचंही पटतं कधी कधी. म्हणजे त्या लोकांनी आपल्याला जे सांगितलं होतं, नजर लागते, दृष्ट लागते, काम पूर्ण होत नाही, ते सुद्धा कधी कधी अनुभवलंय. आणि मुलं जे सांगतात की असं काही नसतं, आपलं मन स्वच्छ ठेवायचं, आपल्या नशिबात जे आहे ते होणारच, तेही अनुभवतो आधीमध्ये. म्हणजे आता एकच बिर्दवाक्य ठरवलंय मी स्वतःसाठी, तुका म्हणे जे जे होईल ते पाहावे, चित्ती असू द्यावे समाधान.